नमस्कार मित्रांनो, दोन हजार सव्वीस हे वर्ष कृषी क्षेत्रासाठी खूप मोठे बदल घेऊन येत आहे. नवीन तंत्रज्ञान, वाढती मार्केट डिमांड आणि ग्राहकांच्या बदलत्या सवयीमुळे शेती आता फक्त शेती राहिली नाही, तर एक मजबूत आणि नफा देणारा व्यवसाय बनली आहे. जर तुम्ही शेतकरी असाल किंवा स्वतःची शेतकरी उत्पादक कंपनी चालवत असाल किंवा युवा उद्योजक असाल किंवा एखादा ॲग्री startup सुरू करण्याचा विचार करत असाल, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप असा महत्वाचा होणार आहे. कारण आज आपण पाहणार आहोत दोन हजार सव्वीस मध्ये सर्वात जास्त चालणारे पाच असे ॲग्री बिझनेसेस ज्यांची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे आणि येत्या काळात आणखी कित्येक पटीने वाढणार आहे. मी वैजनाथ गाडेकर ETaxwala मध्ये आपलं स्वागत करतो. ETaxwala इथे आम्ही ॲग्री बिझनेस साठी कन्सल्टन्सी आणि ट्रेनिंग प्रोव्हाइड करतो आणि सोबतच business registration, agri businesses funding आणि सबसिडी आणि बिझनेस ग्रोथ इत्यादीमध्ये तुम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड करतो. तर तुम्हाला तुमचा ॲग्री बिझनेस सुरू करण्यामध्ये किंवा सुरू असलेला बिझनेस वाढवण्यामध्ये काही कुठेही अडचण येत असेल तर जरूर आमच्याशी संपर्क करा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक आहे value added FoodProcessingBusiness. बघा, कच्च्या उत्पादनापेक्षा प्रोसेस केलेल्या उत्पादनाची जी मागणी आहे ती दोन हजार सव्वीस मध्ये सर्वाधिक वाढणार आहे. म्हणून तुम्हाला आहे तो माल ऍज it is बिलकुल सेल करायचा नाहीये, त्यामध्ये काही ना काही व्हॅल्यू ऍडिशन करायचंच आहे, ट्राय करायचा. कारण ग्राहकांना सोयीचे, टिकाऊ आणि ब्रँडेड प्रोडक्ट्स जास्त आवडतात. मग हे जे व्हॅल्यू ऍडिशन आहे हे तुम्ही शेतीशी संबंधित कुठल्याही प्रोडक्टवर करू शकता आणि विशेष म्हणजे गव्हर्नमेंटही त्यामध्ये खूप सगळं मदत करते आहे फंडिंग देण्यामध्ये. मग हा व्हॅल्यू ऍडिशन बिझनेस जर तुम्हाला सुरुवात करायचा असेल तर यासाठी कमीत कमी पन्नास हजार रुपयापासूनही तुम्ही सुरू करू शकता. मॅक्झिमम तीन लाख रुपयापर्यंत जरी असेल तरी ओके आहे. तुमचा चांगला बिझनेस सेट होईल आणि चांगला ग्रोही होईल. आणि विशेष म्हणजे या व्हॅल्यू ऍडिशन बिझनेसमध्ये पंचवीस ते चाळीस टक्के पर्यंत तुम्हाला मार्जिन मिळतं, यापेक्षा जास्तही मिळतं. डिपेंड आहे ते तुमचं ब्रँड पोझिशनिंग कशा पद्धतीने करत आहात त्यावर. याचं जे डिमांड आहे ते हॉटेल, रेस्टॉरंट, रिटेल स्टोअर्स आणि ऑनलाईन मार्केट यामध्ये या प्रोडक्ट्सला खूप चांगल्या पद्धतीने मागणी असते आणि तसेच इंटरनॅशनल मार्केटमध्ये खूप जास्त मागणी असलेले हे व्हॅल्यू ऍडेड प्रोडक्ट्स आहेत. फक्त तुम्हाला फॉलो करायचे आहे इंटरनॅशनल मार्केटचे स्टँडर्ड्स. सुरुवातीला आपल्या लोकल मार्केटला टार्गेट करा, त्यानंतर हळूहळू एक्सपान्शन करा. कोण सुरू करू शकतो हा बिझनेस? तर इंडिव्हिज्युअल शेतकरी, महिला उद्योजक, FPC किंवा छोटे उद्योजक. या बिझनेसमध्ये काय अशा सामान्य चुका होऊ शकतात? तर तुमचं पॅकेजिंग प्रॉपर नसणं, डिमांड वाढल्यानंतर तुम्ही सप्लाय मध्ये डिस्टर्बन्स आणणं किंवा सप्लाय रेग्युलर न ठेवणं आणि प्रॉपर ब्रँडिंग न करणं, या चुका तुम्हाला टाळायच्या आहेत. दोन हजार सव्वीस मध्ये व्हॅल्यू ऍडेड प्रोडक्टची मागणी जी आहे ती खूप जास्त वाढणार आहे, कारण रेडी टू कुक आणि रेडी टू ईट या प्रोडक्टची मागणी खूप जोराने वाढते आहे. दुसऱ्या नंबरचा बिझनेस आहे millet based product business. Indian millets जे आहेत, म्हणजे आपले जे धान्य, कडधान्य, याला इंटरनॅशनल मार्केटमध्ये एक प्रीमियम हेल्दी फूड म्हणून बघितलं जात आहे आणि तसेच भारतामध्ये सुद्धा याची मागणी जी आहे ती खूप जास्त वाढत आहे. म्हणून हा मिलेट बेस्ड प्रोडक्ट बनवण्याचा हा बिझनेस तुम्ही सुरू करून एक चांगला ब्रँड बनवून मार्केटमध्ये नाव कमवू शकता आणि प्रॉफिटही कमवू शकता. हा बिझनेस सुरू करण्यासाठी तुमच्याकडे कमीत कमी चाळीस हजार रुपये असणं आवश्यक आहे. त्या चाळीस हजार रुपयापासून छोट्या लेवलवर सुरुवात करून मग स्टेप बाय स्टेप तुम्ही हा बिझनेस वाढवू शकता. याच्यामध्ये जे प्रॉफिट मार्जिन आहे ते एकदम हायली असतं, कारण मिलेट प्रोडक्ट जे आहे हे एक प्रीमियम रेटला विकलं जात आहे. भलेही ते आपल्याला आपल्या इंडियामध्ये प्रीमियम वाटत नाही, पण फॉरेन कंट्रीमध्ये, इंटरनॅशनल मार्केटमध्ये हे प्रीमियम प्रोडक्ट आहे. आणि आपल्याकडे सुद्धा बघा, ज्वारी काही वर्षापूर्वी ज्वारीपेक्षा गव्हाला जास्त महत्व होतं, पण आता गहूपेक्षा ज्वारीला ऍज अ प्रीमियम प्रोडक्ट म्हणून बघितलं जात आहे. या बिझनेसची जी डिमांड आहे, जे हेल्थ कॉन्शियस लोक आहेत त्यांच्याकडून किंवा जे डायबिटिक फ्रेंडली प्रोडक्ट्स आहेत त्याच्यामध्ये या बिझनेसची, या प्रोडक्टची मागणी असते. आणि इंटरनॅशनल मार्केट हे सर्वात जास्त मार्केट असलेलं हा बिझनेस आहे. मग त्यासाठी तुम्हाला एक्सपोर्टच्या संधी शोधायच्या आहे. कोण करू शकतो हा बिझनेस? शेतकरी, F P C, F P O, नव उद्योजक, हा कोणीही शेतीशी संबंधित असलेला कोणीही व्यक्ती हा बिझनेस सुरू करू शकतो. या बिझनेस सुरू करताना काय चुका होतात, तर न्यूट्रिशन लेबलिंग न करणं, त्यानंतर खराब पॅकिंग करणं. म्हणून तुम्हाला हे टाळायचं आहे की प्रॉपर न्यूट्रिशन किती आहे त्या मिलेट्समध्ये ते प्रॉपर मेन्शन करायचं आहे, लेबलिंग करायचे आहे आणि पॅकिंग एकदम स्टँडर्ड पॅकिंग करायची आहे. जेवढी प्रीमियम पॅकिंग तुम्ही कराल तेवढा प्रीमियम रेट तुम्हाला मिळू शकतो. दोन हजार सव्वीस येत्या वर्षामध्ये या बिझनेसमध्ये काय ग्रोथ होऊ शकते, तर आंतरराष्ट्रीय जो मार्केट आहे तर मिलेटची जी मागणी आहे, विशेष करून इंडियन मिलेटची मागणी ही वाढतच आहे आणि वाढतच राहणार आहे. बनाना प्रोसेसिंग युनिट, केळीपासून अनेक हाय व्हॅल्यू प्रोडक्ट्स आज तयार होत आहेत, जसे की चिप्स आहे, पुरी, पावडर, फायबर आणि बरेच काही. मग हा जो बनाना प्रोसेसिंग युनिट आहे तो सुरू करण्यासाठी कमीत कमी एक लाख रुपये ते तीन लाख रुपये जरी तुमच्याकडे असेल किंवा जस्ट एक लाख रुपये जरी असेल तरी तुम्ही हा छोट्या लेवलवर प्रोसेसिंग युनिट सुरू करू शकता. यामध्ये सुद्धा नफा तीस टक्क्यापासून ते पंचेचाळीस टक्के मार्जिन सध्या मिळत आहे. आणि या बिझनेसला जी डिमांड आहे ती केरला स्टाईल चिप्सला आहे आणि या बिझनेसची जी मागणी आहे ती बेकरी इंडस्ट्री, एक्सपोर्ट युनिट किंवा इंडिव्हिज्युअल खरेदीदार, रिटेलर्स यांच्याकडून असते.
मग कोण सुरू करू शकतो हा बिझनेस? तर केळी उत्पादक शेतकरी, एफपीसी, एफपीओ, कोणीही शेतीशी संबंधित असलेला व्यक्ती हा बिझनेस सुरू करू शकतो. या बिझनेसमध्ये काय अशा सामान्य चुका होतात? तर खराब क्वालिटीचं ऑइल वापरणं, स्टँडर्ड क्वालिटी मेंटेन न करणं, या चुका तुम्हाला बिलकुल करायच्या नाहीये. म्हणजे तुम्हाला तुमचा ब्रँड बनवण्यामध्ये कुठेच काही अडचण येणार नाही. दोन हजार सव्वीस मध्ये या बिझनेसमध्ये काय काय ग्रो होऊ शकतं, किती ग्रोथ होऊ शकते? तर बघा, सध्या बनाना बेस्ड जे प्रोडक्ट आहे, जे स्नॅक्स आहेत, त्याची जी पॉप्युलॅरिटी आहे ती खूप मोठ्या प्रमाणावर सध्या वाढते आहे आणि वाढतच राहणार. म्हणून दोन हजार सव्वीस मध्ये सुद्धा हा बिझनेस ट्रेंड मध्ये राहील. Cold press oil business, आज रिफाईंड ऑइलचा वापर कमी होत असून लोक कोल्ड प्रेस ऑइल कडे वळत आहेत, कारण रिफाईंड ऑइल मध्ये ऑइल कोणतंही असो त्यामध्ये पामोलिन ऑइल असतं आणि विशेष म्हणजे ते रिफाईंड असतं. मग यामुळे कित्येक असे हेल्थ इश्यूज समोर येत आहे आणि म्हणून कोल्ड प्रेस ऑइल ची जी डिमांड आहे ती खूप वेगाने वाढते आहे. म्हणून तुम्हीही या बिझनेसचा नक्की विचार करू शकता. बघा, जुन्या जमान्यामध्ये हे रिफाईंड ऑइल बिलकुल नव्हतं, प्रत्येक घरोघरी हे कोल्ड प्रेस ऑइलच यूज केलं जात होतं. पण वाढती लोकसंख्या, वाढती डिमांड यामुळे हा रिफाईंड ऑइलचा जमाना आला आणि आता तो त्या स्पीडनी कमी कमी सुद्धा होत आहे. म्हणून तुम्हाला पुन्हा या कोल्ड प्रेस ऑइल बिझनेस कडे वळायचा आहे. आणि हा बिझनेस जर छोट्या लेवलवर सुरू करायचा असेल तर एक ते दीड लाख रुपयाचाही होऊ शकतो. हळूहळू मोठ्या लेवलवर तुम्ही घेऊन जाऊ शकता. तुम्ही मशीन कोणत्या कॅपॅसिटीची घेत आहात त्यावर हा डिपेंड आहे की तुम्हाला गुंतवणूक एक्झॅक्टली किती लागेल. यामध्ये जो नफा आहे तो पस्तीस ते पन्नास टक्क्यापर्यंत तुम्हाला एक प्रीमियम मार्जिन मिळणारा हा बिझनेस आहे. आणि हे जे कोल्ड प्रेस ऑइल आहे याची जी डिमांड आहे ते सध्या तरी विशेष करून शहरी ग्राहक, म्हणजे जे सिटीमध्ये राहणारे ग्राहक आहे, ऑर्गॅनिक स्टोअर्स आहे, ऑनलाईन बायर्स आहे किंवा जे लोक हेल्थ कॉन्शियस आहे अशा लोकांकडून या ऑइलची मागणी वाढत आहे. मग हा बिझनेस कोण सुरू करू शकतो? तर जे ऑइल सीड शेतकरी आहेत, म्हणजे जे ऑइल सीड उत्पादन घेत आहेत ते शेतकरी करू शकतात, महिला बचत गट करू शकतात, ॲग्री स्टार्टअप सुद्धा मोठ्या लेवलवर करू शकतात, एफपीओ एफपीसी हे सुद्धा करू शकतात. मग या बिझनेसमध्ये सामान्य अशा चुका काय काय होऊ शकतात? तर तुमचे जे तेल आहे तर त्याची जी शुद्धता आहे ती तुम्ही आज जी शुद्धता आहे हमेशा तीच ठेवणं आवश्यक आहे. म्हणजे शुद्धता तुम्हाला कायम ठेवायची आहे, रेग्युलर ठेवायची आहे. म्हणजे तुमचा जो कस्टमर बेस आहे तो जेव्हा तुमच्याकडे सुरुवातीला येतो तो लॉंग टर्म तुमच्याकडेच टिकून राहतो. आणि सर्वात महत्वाचं, हायजीन तुम्हाला पाळायचं आहे. एकदम तुमचं जे युनिट आहे हायजेनिकली क्लिनिकली टेस्टेड असं युनिट तुम्हाला तिथे सेटअप करायचं आहे. येणाऱ्या वर्षामध्ये या बिझनेसमध्ये काय ग्रोथ होईल तर बघा, सध्याचा जो ट्रेंड आहे हेल्दी लाईफस्टाईलचा, तर यामुळे हा जो व्यवसाय आहे खूप स्पीडने वाढू शकतो. भलेही सध्या मार्केटशी कम्पेअर जर केलं तर रिफाईंड ऑइल आणि कोल्ड प्रेस ऑइल याच्या रेटमध्ये खूप तफावत आहे, थोडा वेळ लागू शकतो. पण जर टार्गेटेड कस्टमरला, सिलेक्टेड कस्टमरला जर तुम्ही टार्गेट केलं तर तुमचा सेल खूप चांगला होऊ शकतो आणि येणारा जमाना तर हा जुन्या जमान्याकडे म्हणजेच कोल्ड प्रेस ऑइलकडे घेऊन जाणाराच असेल, यामध्ये कुठलीही शंका नाही. Direct to consumer farm products म्हणजेच डी टू सी मॉडेल. खरं तर शेतीचे भविष्य हेच आहे. डी टू सी मॉडेल म्हणजेच शेतातून थेट ग्राहकापर्यंत आपले उत्पादन पोहोचवणे कोणत्याही मध्यस्थीशिवाय आणि एकदम कमीत कमी गुंतवणुकीतून हा बिझनेस सुरू होऊ शकतो. म्हणजे इव्हन तुमच्याकडे दहा हजार रुपये जरी असेल सुरुवातीला तरी तुम्ही तुमचा छोट्या लेवलवर एकदम सुरुवातीला एक ग्राहकापासून हा व्यवसाय सुरू करू शकता. हळूहळू जसं तुम्ही क्वालिटी वाढत जाल, ऑटोमॅटिक तुम्हाला रेफरल मार्केटिंग थ्रू या बिझनेसचे ग्राहक मिळतील आणि नंतर मग एक चांगल्या प्रकारे पॅकेजिंग, ब्रँडिंग आणि एक डिलिव्हरी सिस्टम जर तुम्ही सुरू केली तर मोठ्या लेवलवर हा बिझनेस करणं अवघड नाहीये. खूप मोठा टर्नओव्हर यामध्ये होऊ शकतो आणि जो प्रॉफिट आहे तर तो तुमच्या पारंपरिक शेतीपेक्षा कमीत कमी पाच पटीना तरी जास्त आहे या डी टू सी मॉडेलमध्ये. तर या डी टू सी मॉडेलमध्ये या बिझनेसची जी डिमांड आहे ती fresh vegetables, fruit stores, pulses किंवा फार्म बॉक्सेस, ऑर्गॅनिक काही किट्स इत्यादीमध्ये ही होऊ शकते. मग कोण सुरू करू शकतो हा बिझनेस? तर कोणताही शेतकरी, कोणताही युवा उद्योजक ज्यांना शेतीचं नॉलेज आहे, शेतीमध्ये प्रत्यक्ष काम केलेलं आहे किंवा ज्यांच्याकडे शेती हा बेस आहे किंवा ज्यांच्याकडे शेतकरी गट आहे, स्वतःची F P C आहे. या बिझनेसमध्ये काय काय सामान्य अशा चुका होऊ शकतात? तर सर्वात महत्वाची चूक म्हणजे सप्लाय चेन जी आहे तर ती तुम्हाला रेग्युलर फॉलो करायची आहे. तिथे कुठेच आज प्रोडक्ट पोहोचलं उद्या नाही दिलं असं बिलकुल नाही करायचं आहे. तुमचे जे कस्टमर आहे रेग्युलर त्यांच्यासोबत संवाद साधायचा आहे, रेग्युलर कम्युनिकेट करायचा आहे. त्यांची काय रिक्वायरमेंट आहे तशा त्यानुसार तुमच्या प्रोडक्टमध्ये चेंजेसही करत राहायचा, त्यानेच ब्रँड बनतो आणि मोठा होतो. तर मित्रांनो, हे होते दोन हजार सव्वीस मध्ये सर्वात जास्त चालू शकणारे पाच असे ॲग्री बिझनेसेस ज्याची मागणी आगामी काळात आणखी वाढणार आहे. जर तुम्हाला यापैकी कुठलाही बिझनेस सुरू करायचा असेल किंवा तो बिझनेस सुरू करण्यामध्ये काही अडचण येत असेल आणि तसेच बिझनेसचं रजिस्ट्रेशन, मार्केटिंग, सेल्स आणि ग्रोथ यामध्ये जर आमचं मार्गदर्शन पाहिजे असेल तर नक्की आमच्या टीम सोबत आत्ताच संपर्क करा. आम्ही सदैव तत्पर आहोत आपल्या सेवेसाठी. तर हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि ज्यांना या व्हिडिओची आवश्यकता आहे त्यांच्यासोबत शेअर सुद्धा करा. आणि अशाच प्रकारच्या कृषी उद्योग विषयी रेग्युलर माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.